सगळ्यात प्रथम अशा प्रकारची कोणतीही सूची काँग्रेस पक्षाने जाहीर केलेली नसून काँग्रेस पक्ष जी सूची जाहीर करतं त्याच्यात आमच्या सेंट्रल इलेक्शन कमिटीचे जनरल सेक्रेटरी आदरणीय माननीय मुकुलजी वासनिक यांची सही असते आणि त्यांच्या सहीने कॅन्डिडेट्स हे जाहीर केले जातात. आता ही जी सूची तुम्ही म्हणताय ती जी फिरते ती कोणतीही अधिकृत नाही. आमचे खासदार नवीन आहेत, आमच्या पक्षात आलेले, पक्षाच्या अजून काही गोष्टी त्यांना कदाचित माहीत नसाव्यात, पण अधिकृतपणे ही सूची नाही आहे असं पक्षाच्या वतीने मी ठामपणे आपल्याला सांगतोय. आणि काँग्रेस अशा पद्धतीने जातीभेद करून आणि पर्सेंटेज मुस्लिमांना एवढं, मराठ्यांना एवढं, अशा पद्धतीच्या गोष्टी कधीच काँग्रेस करत नाही. काँग्रेस नेहमी उमेदवाराला बघून, निवडून येण्याच्या क्षमतेला बघून उमेदवारी देते, त्यांच्या जातीला बघून दिली जात नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीचं आम्ही या गोष्टींपासून आम्ही पक्षाला लांब ठेवतोय आणि आमचा या सूचीशी काहीही संबंध नाही. जरी आमचे खासदार धानोरकर साहेब बोलले असले तरी कदाचित अनावधानाने ते बोलले असतील, पण अधिकृतरित्या पक्षप्रवक्ता म्हणून मी हे स्पष्टपणे जाहीर करतो की अशी कोणतीही सूची पक्षाने प्रसिद्ध केलेली नाही.
कदाचित.